थांब, लाईनवर घेतो, लाईनवर घेतो, लाईनवर घेतो, थांब. अरे लाईनवर घेतो, थांब. कशाने कशाने घेऊ? अरे कुठे गेलाय सांग की. काय गुलाबीला काय नाही.
चला तर मी आता गावंदरीत निघाल्या आणि ही फळ आहे म्हणजे निवडुंगासारखं, निवडुंगाच्या झाडाचं. तर हे कुणी कुणी बघितलंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काल ह्यांनी आणलेलं आहे, आई आणि दोघं धानाईला गेलेलीत. तर याला भरपूर असं काट आहेत, एकदम काटेरी फळ आहे. आणि भैया आली तिथं खाद्य न्यायला. चला आता मी पण जाते. तर घरात देवपूजा झालेली आहे. तर त्या दिवशी मी म्हणजे कालच्या नाही परवाच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं पूजा शेअर करते, पण झालं नाही. तर ही अशी पूजा आणि मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा तुमच्याबरोबर एक दिवस शेअर करायचीच आहे. तर अजून तर काही झालेलं नाही. तर ही आजची देवपूजा, फक्त फुलं नाहीत घावलेली. आता फुलांचं पण एक झाड असं लावायचं आपल्याला छानसं, छोटी फुलं पाहिजेत, कारण कसं मूर्तीजवळ व्यवस्थित बसली पाहिजेत. आणि ह्यांनी गेलेत पुढं आणि मला बोलवलंय, म्हणलेत की य थोडंसं शेअर करूया. तर एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची की व्हिडिओ तुम्हाला पुढं ती शेअर करायची का नाही ती. तर चला आता डायरेक्ट जाऊन आपण भेटूया रायबाजवळ. चला तर मी आता निघाले आहे, तर तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करते. तर मी इकडंच जाते ह्या बोळामधून, कारण कसं तिकडं आत्ता देवळापाशी भरपूर असे लोक असतात, माणसं बसलेले असतात देवळापाशी बोलत. तर हा रोड, तर हे मी तिथंच आहेत शेडमध्ये काय काम करतात बघूया. आणि ऊसांची तोड चालू असल्यामुळे एवढी वाहन आहेत की बास, जायला पण भीती वाटते. आणि आता आपण पोचलो शेड जवळ, कारण ट्रॅक्टर वगैरे आले तर मी व्हिडिओ बंद केला. हे असं सारखं ट्रॅक्टर येत असते. मिंकू, तर इथं मिंकू बसलंय, लई लई शाने मिंकी. हा मिंकी यो हो. रायबाची मम्मी कशी ओरडायला लागली आपल्याला बघून.
तर बघितलं कसं ट्रॅक्टर वगैरे सारखं रस्त्यानं चालू असतं. काय रायबा कुठं आहे? अगं ए रायबा कुठं आहे? रायबा कुठे गेला रायबा? अगं रायबा कुठं आहे? बघा कशी करते मला मारायचं नसतंय. आहे का? य य नाही बाई, धाडच नाही होत तुझ्या डोळ्यात. आणि हिचं बघा काम नुसतं ढकलायचं. चल जाऊया मिंकी. ह्यांनी कुठे आहेत मिंकी? चल यांच्याजवळ. चला चल की. अगं मिंके चपलात कुठं चालतंस ग? चल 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 चल. तर असं छान वाटतं, आली आल्या मिंकी जवळ आली की एकदम मस्त वाटतं. आणि ते सगळे येऊन बसलेत. ह्यांनी कुठे आहेत? ह्यांचा काय व्यायाम चाललाय ह्यांचा? काय नाही आणलेलं बाळा. बाजी रायबाला माहित नाही अजून मी आलेली. रायबा आणि तिथे राधा बांधल्या. ए रायबा, ए मिंके लय शान येऊ नको. सोनुल्या पी घे. काय माती घातलीस का काय तोंडात खुळ्या? रायबा ही बाबा चावत्या. ए मिंके. आणि ह्यांनी लागलेले आहेत व्यायाम करायला. साडी वरत्यास बसायच. तर ह्यांनी केलेला आहे रायबा बाजीच्या फाटीमध्येच व्यायाम चालून. ही मिंकी बहुतेक का नाही मला पाडणार आहे. मिंके हाय का? मिंकीला कावल्यावर मिंकी कशी बसल्या बघा. आणि पिल्लू कसं बघते, कुठं निघाल्या कुठं निघाल्या दोघं पण. रायबा टाटा, अय रायबा. आणि साहेब लागले तर रनिंग करायला. चला तर जाऊन भेट घेऊया साहेबांची. आणि ही आपली फाटी तयार झालेली, किती लांब आहे बघा. <laughs> आगाव म्हणायचं आगाव. पळा पळा पळा. आणि आज आहे दत्त जयंती. अरे च्या, टायर घेऊन व्यायाम चाललाय का काय? काय झालं? मिंकी गेली माग. बघा ह्यांचा व्यायाम.
व्यायामची लय हौस नाही, भयानक. मला पण मागे लागते तू पण व्यायाम कर म्हणून. तर आता टायर उचललाय. <laughs> टायर उचलून काय करतेत. तर मी झूम केलाय बरं का. एवढ्या लांब व्यायाम करतेत म्हणजे कसं असतंय, शेवटी तिकडे जवळ केला तर डिस्टर्ब होतं व्यायाम करता करता. तर भरपूर लांब आलोय, म्हणजे मला वाटतं आतापर्यंत घरापासून आपल्या शेड एवढा रस्ता झालास. आता ह्या उड्या चालल्यात. कसं आहे, कसं आहेत तुमचे दादा बघा. जिमला जायला वेळच भेटत नाही तर, कारण जिममध्ये कसं आहे लेडीज बॅच पण आहे, तर नऊ नंतर लेडीज येतात आणि नऊ पर्यंत सकाळच्या बसा खाली. आणि आता बास, ऊन चढायला लागले. होय, ऊन चढायला लागलंय, बास
वेळ झाला.
बास मग आता.
आपण कसं असतो
<laughs>
एकदा ठरवलं की आता अनेक टेन्शन आपल्याला.
काय
बिरजू बिरजू नको, सॉरी, बापरे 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 बिरजू ना बापरे.
बिरजाच बाबऱ्या का बिरजा? कोण आहे रायबा जवळ?
तुला सांगू का, मागाशी फोन आला त्यांचा,
हा असू दे, रिलॅक्स व्हा मग सांगा.
मी एक स्टेप मारू का, म्हणजे निवांत झालो.
हा एक झालाय ना व्यायाम,
ॲप्स राहील जाऊ द्यात,
राहू द्या आता, ऊन लय झालंय. सकाळी सहाला आलं पाहिजे तुम्हाला इथं.
आता वेळ सुटतो.
<laughs> उतार आहे डबरा.
हे ग
आणि दादा कबड्डी प्लेअर होते, त्यामुळं गावठी व्यायाम प्रॉपर आहेत. बस हो गया, बस हो गया.
कबड्डी पहिली दोन हात मोडलाय.
दोन वेळा हात मोडलाय, ती पण दारातच दारातच.
हा इथं हात मोडलेला, ही बाजू खाली होती ही, आणि ही अशी होती आणि बाजू खाली गेलेली, तरी कळालेलं नव्हतं.
हा हम्म
मग एका जोडीदारानं असं वर दाबलं, कट कट दोन वेळा हडकं वाजले.
बसलं
नाही मोडली, मोडून खाली गेलेली आहे, वर दाबल्यावर कटकट वाजलं, हात असं फिरत होता.
मग काय झालं?
आणि आईसनी माहित नव्हतं ना,
आईला माहीत नव्हतं, पण आईला कळालं. आया तेच नाही म्हणत खेळायला.
कारण आमच्या आईला हळवी आहे त्या.
मला तर लय नाद. मग तरी पण मी काय करतो माहिती का, हात मोडलो, हात असं गळ्यात काय मग पोरांनी शिकवायला आणि शिकवत होतो असं.
हम्म.
त्यातनं पण मी राड मारायचो का असं काय, अहो मला माहीत नाही.
हम्म.
काय मागलो ही जी काठी काय म्हणते त्याला, हो काठी होती अशी.
शिवरीची. हा.
आणि पोरासून पोरं पण भेटते ती आईला, अजून भेटते ती मोठी पोरं पण.
हम्म. होय, सगळी भीती त्या आईसनी.
आणि मी आपला असं राड मारतोय काय, मागून आली लवणी झाम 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 पाच सहा लवणीत वाढल्या काठी.
हा.
कुत्र्या हात मोडलाय तरी तुझं भूत उतरणा झाले. त्या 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 घरात बघितलं ही सगळं असं वळ उठलेलं, तरी पण खेळत होतो.
धरा मी टॉवेल घेऊन आले. बिचारा बघतोय हो सगळं. हो किती चालायला लागतंय हो तुम्हाला, किती चालायला लागत असेल ज्यावेळेस तुम्ही फेऱ्याला आणता असा त्यावेळेस.
हो आता महत्वाचं तुला सांगू का, त्या भूक ताण वगैरे काय लागत नाही कायच त्या तंद्रीत. हो यातल्या कांडे गोळा करायचे आता, हे काम आहे मला. पोरं यायला लागलीत, आधी लागू टाकतो खरं.
वरच्या साईडला कांड्या एवढ्या पडल्या नव्हत्या, एवढ्या इथं पडल्यात कशा काय?
गबाळ काम
त्यांनी परत शेवट उरकना म्हणून कांड्या इथंच टाकल्यात काय?
ते वायच आहेत कांडे. ओके म्हणून आधी लागवड टाकणार, कांडे होतील दा होतील.
हो लय आहे त्या, तीच म्हणते मी.
आणि खाद्य संपलेलं.
अहो बाजीला आवडते भैया आलतं की खाद्य न्यायला.
होय मीच म्हणलं खाद्य घेऊन येताना.
हम्म मग भैया गेल्यावर ती मी फळं दाखवली.
कोण आहे ते?
काय माहित कोणतरी आलंय.
थांब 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 मी थांबतो. काशी वगैरे आहेत, काशी वगैरे आहेत. फाटी बघायला असतील. फाटी लावलीस काय?
हो दाखवलंय त्या, पण एवढ्या तुमच्यासारख्या दाखवा येत नाही तो. म्हणजे नक्की काय सांगायचं काय बोलायचं.
हा काय आहे, ही एक फाटी आणि ही एक फाटी आणि हे अंतर खा आपण वरनं बघितलं का नाही कमी वाटतंय, खालनं बघितलं अंतर लय
हा हा. ओ तुम्ही म्हणजे तुम्ही मैदानात जाता त्यावेळेस एवढी तंत्राची फाटी असते.
नाही, हेपेक्षा जास्त असते. काय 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 आपल्या भागात एवढी.
हा थांबा फोन आलाय. हॅलो हा बोला की ताई. नाही नाही तर गावंदारीत आहे का हो? म्हणजे सांगा की मी आत्ताच आल्या तरी एक अर्धा तास नाही झालेली, म्हणजे लागलेत मागं त्या आपल्या इस्लामपूरच्या ताई, त्या हो इस्लामपूरच्या सिद्धी बॅगवाल्या.
चला श्रीषाच्या मम्मीला फोन आलाय, आता जातो खाली, टायर इथंच लावतो कुठं तर.
हो माझ्या अहो त्या माझ्या दोन
मोबाईल माझा वाजायला लागला, मोबाईल इथं ठेवला व्यायाम करताना. कोणाचा फोन आहे? विजय भोसले सातारा बैल. हा दादाने फोन लावलाच पाहिजे.
काय म्हणतात दादा? आत्ता फोन आलेला.
दादा म्हणते ते तुमच्या भागात मैदान पडलंय.
इकडे या, इकडे या. हां, ते कुठले आहेत दादा?
हा सातारा.
दादा कुठले आहेत? साताराच आहेत. होय,
आता बाजी रायबा, आता रायबाच ही उजवीन डावी कुठल्याला स्पीड लावते तेच कळना जास्त, म्हणजे दोन्हीला पण तेवढाच पळतोय.
सेम आहे. आणि असं बघितलं की कसं वाटतंय पिल्लू पळतंय का तरीही
अजून अगं वर्षात होतंय, वर्षात व्हायचा अजून पिल्लू. हा
नव, पण असं वेळ वाटतं ना किती गरीब आहे
अहो काय असं पळतं म्हणजे असं मार्केट मग बैल असते का ना तसं येतोय पळत.
तसं.
आता आपल्या फॅमिलीवर तेच करायचं महत्वाचं काय माहिती आहे का, बोलायचं आहे, शेअर करायचं आहे.
शेर.
तर आता बाजीला रायबाला फॉग मारल्या, तर कसली फॉग मारल्या ती दाखवायचं आपल्याला.
हा, कसली ती ठेवली असं काय?
दोन दोन तीन प्रकारचे फोक असतील आणि ती फोक का मारते ती की त्या ड्रायव्हरचा हात पोचत नाही तिथंपर्यंत.
हम्म हम्म
मग ते आपलं आपलं आता डायरेक्ट आपण करून दाखवूया ती फोक, म्हणजे आपल्या फॅमिलीला पण कळेल.
चालतंय. होय. आणि एक म्हणजे बाजी एवढा दमवतो, रायबा एवढा दमवतो, पण अजून काठी नाही आम्ही असं म्हणजे भैया पण नाही, ह्यांनी पण नाही मारलेला.
आणि स्वतः आपण कधी हात उघडा आणि स्वतः गाडा म्हणजे ते बैल मारलं पाहिजे त्यात पण वाटतं की आता कसं असतंय बारक्या बाळाला शिकवायला
हा, शिकवायला. काल एक कमेंट आले इन्स्टावर पण बाजीला मारलेलं बघून, हात नाहीत काय, काठी नाही काय, तर एका दादांनी त्यांना रिप्लाय दिलाय की तुम्हाला शाळेत गेल्यावर तुम्हाला शाळेत जायचे तुमच्या पप्पांनी मारलं नाही का?
काय मला माझ्या दोस्ताचा म्हणून व्हिडिओ टाक वाटत नाही ते.
वाटत नाहीत. आणि कसं मारणं बरोबरच नाही सोडा, चुकीचंच आहे.
होय मॅम त्याशिवाय मस्त लागणार आणि काय नाही एवढं काठीनं मारला का नाही वळ दिसला असतं.
दो शिस्त लागना झाली. आणि आणि विषय असा पण झालाय की ह्यांनी म्हणते ती दोघांनी हात लावायचा नाही, असं नाही तसं नाही.
मी म्हणतो इथं पोरासनी तिथं लावायचं म्हटलं तर जरा लागते कठोर व्हायला.
होय, पण म्हणते ती तू तुझा तू लाड कर, इथं नको शिकवायचं नाही, म्हणजे अशी बोलते डायरेक्ट.
हां
मग आता काय आमचा पण पर्याय चालत नाही शेवटी. जवळ आलोय आम्ही दोघं. पिल्लून खाद्य खाल्लं आणि होय मला तसंच वाटतंय.
तुला काय वाटतं तुला एकट्याला असं करतोय
रायबा माझ्या एकटीच आहे.
आता बघ बाल करतोय.
रायबा, ए रायबा इकडे ये.
चाटतंय चाटतंय ते कसं चाटतंय.
रायबा आम्ही बोलणार नाही. <laughs> तुझं पिल्लू आहे.
काल काल रंजनला काय म्हणाले का, रायबाला जर मारलंस ए मला आताच का मला मारलं त्याला नाही मारून देतो.
हा, बाजीला पण नाही मारायला लय वाईट वाटतं, काय करायचं.
पिल्लू माझं लय शान पळालं काल. असं अशी तू सांगतो अशी छाती माझी पण अशी, अगं बोलताना जरा ही वाटतेच की अशी छाती भरून आलेली रायबा पळत असताना पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा स्पीड लावलं की त्यानं म्हणजे मनसोक्त पळाला.
मोठ्यानं बोला. हा हम्म
आणि म्हणजे असं वाटत नव्हतं की वर्षाचा व्हायचा अजून, असं वाटत की दीड दोन वर्षाचा आहे असं पळतोय. लय शाना लय लय शाना थांबलेला नाही काय ना दोन पेर
नाही अहो तुम्ही रात्री नव्हता मग दीदी, मी, समू, श्रीषा, दुर्गा आणि त्या त्यांच्या दोन मैत्रिणी आम्ही आलेलो फाटी बघायला इथं. आणि फाटी बघायला पुरी काय खेळत होत्या, श्रीषा झालती रायबा, दुर्गा झालती राधा, आणि श्रावणी काय झालती माहित आहे का बाजी. <laughs>
आणि ते बघ कलर बघ नाव नाव साहेबांचं
लईच डार्क ब्लॅक डार्क व्हायला लागला.
काय ते बाबरे का तू बाबरे
ए बाबरी ब्लॅक आहे एकदम, काळा काळा कुठं आहे?
आणि तोंड कसं आहे तोंड लय बाबरे पांढरा पांढरा हे असं इथनं पांढरा पांढरा.
होय
आता पैसे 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 जुळून गेले.
रायबा रुसलायस काय? राहू दे. होय देऊ कमी. <laughs>
बापरे, तुझं नाव बाबरे ठेवायचं आणि त्याचं नाव रायबा ठेवायचं.
हो तीही लागल.
हो तुला ते सांगायचं त्यांचा फोन आला कर्नाटकचा.
काय? हा
एक तरी आपल्याला भाषा कळना, इथनं आठशे किलोमीटर लांब. हिंदी पण त्यासनी एवढं म्हणजे बोलायचं जमत नव्हतं. मग त्यांनी जोडून दिला कुठला, सोलापूरचा, महाराष्ट्र, हे सॉरी महाराष्ट्रातला मधला एक मित्र आहे माझा, त्यांच्यावर कॉन्फरन्स घेतो.
बघा. हा हा
मग तो महाराष्ट्रातला सोलापूरमधला होता. मग ती दादा बोलत होतो.
हा
मग बोललो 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 झाली चर्चा. मग म्हटलं तुम्हाला रायबा माहिती आहे का, असंच म्हटलं विचारावं तरी. हो माहिती आहे का रायबा, त्यांची भाषा वेगळी राहते का? अहो रायबा माहिती आहे की का हो? अहो मी रायबाचा मालक. हो दादा तुम्ही बोलताय होय. अहो सॉरी सॉरी दादा दादा म्हटलं सॉरी कशाला, नाही हो मला वाटलं दुसरं. अहो म्हणलं असू दे आता एवढं बोल, आता म्हटलं रायबाचा फॅनच आहे का नाही तुम्ही? म्हटलं करा की राव कमी करा सांगा जोडीदाराला.
हम्म
नाही हो त्यांची परिस्थिती लई म्हणून ते त्यांनी द्यायला काढले, कोण तोडतोयस त्याला आवडेल
हम्म हा त्यांनी परिस्थिती नाही म्हणून.
कुठली नाही.
अहो परिस्थिती नाही,
तर ती म्हटली अहो त्यांची परिस्थिती नाही, त्यांनी घर बांधले काढायला आणि सॉरी घर बांधाय काढले.
घर बांधायला काढले
आणि दुसरा विषय कुठला तर त्यासनी काय वाटतं माहिती आहे का, आपण म्हणजे टॉपचं कोणती सोलापूरचं तुम्ही तर अहो तुम्ही एवढं मोठा आहे कशाला कमी. अहो म्हणलं काय मोठं बिट्ट नाही, म्हणलं आम्हाला ते पसंत पडलंय. जवळजवळ आपला व्यवहार म्हणलं अडीच महिने झाला चालू आहे.
आणि ती मागच लागलेत आपल्या,
आणि ते कन्नड असून त्यासनी काय कळत नाही मराठी, तरी ते आपले व्हिडिओ बघत बसतात तिथे.
हिंदीत बोलतेत. हा होय
आणि त्या त्यांचं एक म्हणजे त्यांच्या बोलण्यातनं काय जाणवतंय की आपण जर असं दिला तर आपल्याला दररोज बा बाबऱ्या दिसणार व्हिडिओ.
दिसणार.
आणि त्याचा पण लय जीव आहे. तर मग तिथे आमची परिस्थिती नाही, आम्हाला पैसे पाहिजे ते नाही, आम्हाला काय मला इथं द्यायला येतेच, तर आम्हाला बघायचं आहे म्हटलं दररोज आमचा बाबऱ्या.
होय.
आणि बाबऱ्या मला पण आज
आणि भविष्यात जर तुम्ही भविष्यात जर आपण बाबऱ्याचं काही देवाणघेवाण केली तर मग
होय ती पुढल्या पुढे, कारण की ही काय घरची ऑलरेडी आहे ती साध आपली.
होय.
बघा मग बाबऱ्या, बाबरे नाव कसं आहे, नाव तेच ठेवायचं आपण.
ओ बाबे ओ तुळशी केवढ्या येते ओ?
घेतलं तर घेतलं तर
घेतलं तर अजून जर तर तळ्यात आणि मळ्यात आहे. ओ काय ओ?
कसं पिल्लू खाते. तर पिल्लू आपलं लय चांगलं पळाले काल, दोन फेर उजवी आणि डावी, आणि दोन्हीची स्पीड कळना, दोन्हीला पण तेवढं स्पीड लावतोय खरं. जरा मला वाटतं डावीनं जरा जास्त स्पीड लावतोय पहिल्यापासून, आता डावीनंच वाटतं जास्त स्पीड लावतोय, खरं दोन्ही खांदी फिट होईल शेट असं वाटतंय. आणि एक दुसरा विषय कुठला माहिती आहे का, की आता आपण पळालेला व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ झाल्यानंतर सोडायचा आहे. फक्त आपल्या फॅमिलीनं सांगू दे की व्हिडिओ पळालेला सोडायचा का नाही. का सांगतो, कारण की आपण त्या व्हिडिओत सांगितलं पुढल्या व्हिडिओत की आता नाही त्या व्हिडिओ जर आपल्या फॅमिलीमध्ये राहू दे राहू दे म्हटले तर नाही सोडायचा, तरी पण ह्या व्हिडिओत आणि सांगा
कारण काठीनं
हां की फेऱ्याला काय घेतलं ते मग तेच प्रकार सांगायचा आहे.
हम्म.
एक काठी आणि एक काठी, अशा काठीत भरपूर प्रकार असतात. एक काठी असत्या
आणि हे तुम्हाला बरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे. फक्त तुम्ही सांगा की तो व्हिडिओ सोडू दे का नको, कारण कसं रायबाला दोन वेळा काठी मारल्या आणि बाजीला पण काठी मारल्या.
हां
कारण कसं ह्यांनी जरी किती नको बोललेत तरी शेवटी ड्रायव्हर
अरे नाही ते अगं ते तसं असतंच प्रत्येक वागाव का नव्हे तरी आपल्या तिथं काहीच नाही.
ओगा ओगा सगळी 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 मारतात.
मी बघितलं डोळ्यानं, मला ते बेकार वाटतं तेव्हा.
हम्म.
सांगतो तुला विषय, काठीतले प्रकार आहेत, त्यात पायपा घालती ती, वायरीनं मारती ती वगैरे, तसलं काय नाही. शेवटी मी काय म्हटले, बरं चला ड्रायव्हरचा हात पोचत नाही नव्हता, हात पोचत नाही का त्यांचा आपला छकडा लांबडा, त्याच्यामुळे लांबडा केलेला.
हम्म
तर हे याला म्हटलं असं हा आपण एक आयडिया करा म्हटलं, हे ऊस आहे, ऊस असा निम्मा फाकून घेतला, निम्म्याच्या निम्मा आहे फाक, मग हे किती पण मारू आता वळ दिसला असते त्यांच्या अंगावर, तर वळ नाही फिळ नाही म्हणजे लागत नाही का, हे हात हात तिथपर्यंत पोचायसाठी असं असं मारते बघ असं झालं.
हम्म होय.
मग ते आमचा आम्हाला बेकार वाटते आहे, ते व्हिडिओ टाका एक तर आपल्या फॅमिलीला व्हिडिओ बघायचा असतो. ही शेट कसं, आणि ही शेट पहिल्यांदा पळाली दोन्ही खांदी, पहिलाच पहिल्यांदा पळाला दोन्ही खांदी.
होय, दोन्ही खांदी. आणि मागच्या वेळेस व्यवस्थित नाही वाटलं तर यांनी शेअर केलं नाही, पण ह्यावेळेस एकदम छान पळालाय म्हणून शेअर करायचंय.
हा मी म्हणलेलं का नाही,
पण करायचं की नाही ते नक्की सांगा,
मी काय म्हटलेलं इथं आता फाटी झाली की तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बा रायबाचा पळा.
कारण कसं आहे आम्हाला पण का मारलं अशी कमेंट आली की वाईट वाटतं, आम्हाला पण वाईट वाटतं, पण शेवटी शेअर तर करा.
हा आणि आपल्या फॅमिलीला पण माहिती आहे आपला जीव किती आहे.
होय
त्यामुळे म्हणजे कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ सोडूया का नको. मग तो व्हिडिओ गेला की मग एक तासात दीड तासात ते व्हिडिओ सोडायचा.
होय.
आणि दोन्ही पण खट्ट पळाली ती, त्यात काही विषय नाही. आणि हो महत्त्वाचं सांगायला उद्या जाणार आहे मैदानात
तर मैदानाची तयारी वगैरे सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल.
करायचं
आज आज दिवसभर आणि हे काय काम करणार आहेत ते सुद्धा, आणि फायनल कोणतं मैदान होणार आहे तर ते सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, कारण आता हा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून.
ते सुद्धा. होय
तर उद्याचा व्हिडिओ लवकर सोडण्यात येईल सकाळीच. आम्ही करून ठेवू व्हिडिओ आणि आपण सकाळीच सोडूया.
चालतं चाल. होय
तुम्ही जाता जाता नऊ वाजता सोडा. कोणत्या मैदानात जाणार आहे काय नाही नाही फक्त गटात कोणत्या निघते तेच बघून.
नऊ वाजता गटात कुठल्या निघत्या बघ.
आणि आता जे तुम्ही इथं काम करणार आहे की नाही ते पण शेअर करा हो.
होय लागू टाकायची आहे
हां, तीच की लागवड ती कसं टाकणार आहे, काय मिक्स केलंय ते पण शेअर करा.
तुला फोडू का फोडू का
तुम्हाला फोडू का? मला द्या ती शिवरीची, तुम्ही घ्या उसाची.
बरं
हां बघा हो ती <laughs> एक व्हिडिओ बघितला असता का, ती नवरा बायको मारायचं असते बघा. नाही नाही दीर आणि क वहिनी, ती काय जेठानी ती हानती ती बघा काठीने एकमेकाला लग्नाच्या ह्याच्यात.
ते लागला घ्यायची
हा चालतंय, चला.
त्याला भाजी शेट उद्या काय करते काय माहिती.
तर तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे फाटीचं पूजन वगैरे सगळं बघून घेतलेलंच आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की उद्याचा व्हिडिओ सोडू दे का नको, आणि ही पळालेला व्हिडिओ सोडू दे का नको.
आणि कमेंट उद्या का
आणि त्याचबरोबर आपली सत्तर के फॅमिली पूर्ण झालेली आहे, तर जेवढी आपली फॅमिली आहे त्या सर्वांचं सत्तर केचं धन्यवाद.
होय लवकरच
आणि आम्हाला वाटत होतं एकतीस डिसेंबरपर्यंत होईल, पण त्याच्या आतच झालेलं आहे. तर खूप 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 छान वाटतंय.
आता मला वाटतं एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर पर्यंत
सत्तर होतील.
सत्तर नाही हंड्रेड के.
<laughs> नाही, पुढच्या बड्डेपर्यंत होतील.
त्याला रायबा शेटनं कॉल हो असा अभिमान वाटलं मला आयुष्यात तुला अंगावर काटा आल्या मैदानात गेलो तर माझा अंगच असं होणार, किती किती पण बनवले तरी पण असंच होणार, अंग कापणार आहे.
एवढं नाही हायपर व्हायचं.
ऐकू नाही अगोदर पिल्लू जलावल्या बस नाही माझ्या बशी, माझ्या बशी एकट्या बशी
होय, एकट्या बशीच आहे.
कोण त्याला आवडत नाही, फक्त मी एकटा आवडतो रायबाला, कोणच आवडत नाही.
बरं हा, आणि
बघ आता काठी घेतलेले घेऊन जायला पाहिजे कसं आहे त्याला माहिती आहे हे काही काही करू हो काठी त्यानं मारलं याला पाहिजे घेऊन आलो काय याला.
वैरण खायला लागलाय हो.
रायबा जाऊ का बाळा.
पळालं की असं लय माहीत. आणि कलर बघा नावानं साहेबांचा.
लईच लागला काळा काळावाला. धुतला केवढा काळा दिसत होता का नाही?
होय, आता तर तुला लयच काळा दिसणार.
लईच दिसणार आहे.
बरं चला जाऊ का?
लई प्रेम होतं चाललंय रायबाचा आज तुमच्यावर हो.
हो हो.
रायबा
तेव्हा ते पळून आता मला बरं झालं काल, हलका झाला ग.
हलका झाला, बरोबर आहे. रायबा मी जाते जाते मी, टाटा.